आजकाल महिलांचे सौंदर्य रुबाबदार दिसावं म्हणून गंगावन लावत असतात. हेच गंगावन बनवण्याकरिता त्यासाठी दारोदारी फिरून केसांची खरेदी करणाऱ्या एका इसमावर चांगलीच पश्चातापाची वेळ आली आहे. दुकानात साठवून ठेवलेले 2 लाख किमतीचे केस अचानक अज्ञात चोरट्याने चक्क लंपासच केले. ही घटना माहिती पडताच इसमाचे अश्रू अनावर झाले. ही घटना बडनेरा शहरामध्ये घडली आहे.
बडनेरा नवी वस्ती परिसरातील आझाद चौक मच्छीसात येथील अब्दुल रज्जाक मार्केटमध्ये असलेल्या महिलांचे केस खरेदी विक्री करणाऱ्या दुकानातून अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर तोडून जवळपास 2.5 लाख रुपये किमतीच्या केसांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडली. यावरून बडनेरा शहरात महिलांचे केस सुद्धा सुरक्षित नसल्याची मजेशीर चर्चा आता बडनेरा शहरात सुरू आहे. बडनेरा नवी वस्ती परिसरात आझाद चौकातील मच्छीसातजवळ अब्दुल रज्जाक मार्केटमध्ये असलेल्या 34 वर्षीय संजय चंद्रभान पंचागे, राहणार आदिवासी नगर, मिलिंद बुद्ध विहार, नवी वस्ती, बडनेरा यांच्या महिलांचे केस खरेदी व विक्रीचे दुकान आहे. पंचागे यांच्या कुटुंबातील महिला दारोदारी फिरून घरगुती भांड्यांच्या किंवा पैशाच्या मोबदल्यात महिलांचे केस खरेदी करतात व या केसांची विक्री मोठ्या व्यापारास करतात. अशाच केसांचा साठा या दुकानात ठेवण्यात आला होता. मात्र अज्ञात चोरट्यांनी या दुकानाच्या शटरचे सेंटर लॉक तोडून दुकानातील जवळपास 2,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास केला आहे. ही घटना सकाळी उघडकीस आली असता अतिशय मेहनतीने कमावलेल्या मालाची चोरी झाल्याने पंचांगे कुटुंबियांना अश्रू अनावर झाले होते. बघणाऱ्यांची एकच गर्दी झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत सुगावा लावण्यासाठी सीसीटीव्हीचा शोध घेतला. मात्र या परिसरात एकही सीसीटीव्ही नसल्याने चोरट्यांना शोधण्याचे मोठे आव्हान आता पोलिसांसमोर असणार आहे. शहरात लहान मोठ्या चोरींच्या घटनांचे सत्र सुरू असून नव्यानेच रुजू झालेले पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण हे या चोरीचा तपास कोणत्या दिशेने करतात व चोरट्यांना जेरबंद करण्यात कसे यश मिळवतात हे पाहणे अतिमहत्त्वाचे आहे. तर आता बडनेरा शहरात महिलांचे केस सुद्धा सुरक्षित नसल्याची मजेशीर चर्चा बडनेरा शहरात सुरू आहे.